श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेव्हा आपलं काम करण्यासाठी आपल्या मनातील इच्छा ज्या काही आहेत, संसारिक अडचणी आहेत, मनातील इच्छा आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी आपण महाराजांना संकल्प करतो किंवा विनंती करतो, महाराज मी या कार्यासाठी ही सेवा करत आहे, तुम्ही माझ्याकडून करून घ्या. कारण अर्थात करता करविता तूच एक स्वामीनाथा, तुम्ही आणि मी फक्त निमित्त मात्र. पण जेव्हा ही सेवा करून झाल्यावर आपल्या मनातील इच्छा पूर्ण झाल्यावर नंतर काय करायचं असतं तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात आधी आता समजा एखाद्या स्त्रीला 108 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करायचं आहे. आता एक सांगते की 108 स्वामीचरित्र सारामृत पारायणाचे उद्यापन काही असतं का, किंवा 21 पारायणाचं उद्यापन काही असतं का, महाराजांना काही द्यावं लागतं का? तर त्यांना काहीच लागत नाही. त्यांना लागतो तो फक्त तुमचा आत्मविश्वास, तुमची श्रद्धा आणि वेळ, या तीन गोष्टी पाहिजे आहेत त्यांना. बाकी त्यांना तुमच्याकडून काहीच नको आहे. अख्खा ब्रह्मांड ते चालवतात, त्यांना आपण काय देऊ शकतो? तर त्यांची फक्त सेवा करू शकतो आपण. तीन जास्त प्रिय आहेत. महाराजांना काय प्रिय आहे? तर महाराजांना तुम्ही प्रिय आहात. बाकी स्वामींना तुम्ही काही पेढे ठेवले आहेत, कुठले अलंकार, कुठले वस्त्र, काही नाही. संपूर्ण महाराज हे दिगंबर अवस्थेत होते. महाराज नेहमी म्हणायचे की माझ्या लंगोटाची किंमत या विश्वा इतकीसुद्धा नाही आहे, तर त्यांना आपण काय देऊ शकतो? पण हो, त्यांची सेवा मात्र करू शकतो जी लाख मोलाची आहे आणि त्यांना तेच प्रिय आहे. आता समजा आपण सगळेजण लवकरच 21 स्वामीचरित्र सारामृताचे पारायणाला दत्तजयंती निमित्त सुरुवात करणार आहोत किंवा गुरुचरित्र पारायणाला तुम्ही सुरुवात करणार आहात, तर काय करायचं आहे आदल्या दिवशी सेवा करण्याच्या आधी किंवा आज ना मला सेवा रुजू करायची असते महाराजांसमोर, आज नाही जमलं तर ताई मग मी संध्याकाळी रुजू करू का? हरकत नाही. म्हणजे जर आज जर तुम्ही पारायणाला सुरुवात केली किंवा अगदी काल केली पण नाही जमलं तर मग आज जायचं केंद्रात, मठात, मंदिरात, दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं, नारळ खडीसाखर आणि एखादं फूल आणि यथाशक्ती दक्षिणा, यथाशक्ती 1 रुपया ठेवला तरी चालेल किंवा अगदी एखादं गुलाबाचं फूल तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याच्याबरोबर अगरबत्ती असेल तर अगरबत्ती घेऊन जावावी, महाराजांसमोर ठेवायची. ठेवून झाल्यावर मनातील ज्या काही इच्छा आहेत की महाराज या कार्यासाठी ना मी तुमची सेवा करत आहे आणि तुम्ही माझ्याकडून ती करून घ्या, तर तुम्ही माझ्याकडून ती सेवा करून घ्या असं आपल्याला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करून झाल्यावर तो नारळ खडीसाखर तिथेच ठेवायचा. बऱ्याच वेळा अशा कमेंट येतात की ताई आमच्याकडे मंदिर नाही आहे, मठ नाही आहे, मग आम्ही काय करू शकतो? दत्त महाराजांचं मंदिर असेल किंवा स्वामींचं मंदिर असेल, केंद्र असेल, तिथे जाऊन तुम्ही ठेवू शकता. अगदी कुठलंच मंदिर, गणपती बाप्पांच्या पण मंदिरात जाऊन तुम्ही ठेवू शकता. कुठलं तर मंदिर असेलच ना, पण शक्यतो दत्त महाराजांच्या मंदिरात, मठात, केंद्रात कुठेतरी थोडंसं लांब जाऊन जर तुम्ही ज्या कार्यासाठी सेवा करत आहात जर तिथे जाऊन विनंतीच नाही केली तर कसं होईल? आता विनंती नाही केली तर मनातील इच्छा पूर्ण होत नाहीत का? असं अजिबात नाही आहे बरं का. पण महाराजांना सांगतो ना, पण खूप काही देणं लागतो त्यांचं. आपण एवढं ढीगभर मागत असतो, सेवा आपण इतकीशीच करत असतो. मग त्याच्यासाठी त्यांना विनंती करणं की महाराज सेवेत अडथळा येत नाही. मग जेव्हा जाऊन महाराजांना विनंती केली जाते म्हणजे ज्या काही अडचणी आहेत, मग मध्येच सुतक येतं, मध्येच विटाळ येतो, मध्येच आपलं काहीतरी होतं, मग मध्येच आपला मूडच लागत नाही, मग बऱ्याच काही गोष्टी आहेत, मग ते घडत राहतात. म्हणजेच सगळं निर्विघ्नपणे पार पडून द्या म्हणून तिथे जाऊन विनंती करायची असते की महाराज माझ्या एवढ्या कामासाठी मी अशी सेवा करत आहे, त्या निर्विघ्नपणे पार पडून द्या. तर ही तुमची विनंती करून झाली की मग तुम्ही सेवेला सुरुवात करा. बघा खंड नाही पडणार. गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीमध्ये हमखास कमेंट अशाच असतात की ताई अडचण आली, ताई सुतक आलं, मग काय करायचं. बघा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ आहे ना, तर ती पोथी आहे. जेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करता तर त्याला खंड पडून द्यायचा नाही. तुम्हाला अडचणी आल्या, मासिक धर्म आला तर ते कोणाकडून तरी करायचं असतं. मग त्या अडचणी येऊ देऊ नाही ना, म्हणून आपल्याला सेवा रुजू करायची असते. आणि 99% तुम्ही आत्मविश्वासाने, तुम्ही श्रद्धेने मारत नाही. पण सांगते, तुमची कुठलीच सेवा कधीच वाया जाणार नाही. तुम्ही अगदी कमेंट सेक्शनमध्ये श्री स्वामी समर्थ जरी लिहिताना रोज, तर तीसुद्धा तुमच्याकडून सेवा घडते आणि तीसुद्धा तुम्हाला त्या सेवेत ती परतफेड महाराज वेळ आल्यावरच देतात. एवढंच आहे की एखाद्याचं आहे ना की अगदी समजा 21 पारायणाच्या आतच त्यांची इच्छा पूर्ण होते आणि काही जणांकडून 108 पारायण पूर्ण करून घेतात आणि त्याच्या 1-2 महिन्यानंतर मनातील इच्छा पूर्ण होतात. आता कोणाला केव्हा द्यायचं, काय द्यायचं हे परमेश्वराच्या हातात आहे, हे तुम्ही आणि मी ठरवू शकत नाही. कदाचित अर्थात तो प्रत्येकाचा तो प्रारब्ध असतो, प्रत्येकाचा भोग असतो. जोपर्यंत आपले भोग संपत नाही तोपर्यंत आपल्याला आपल्या मनोकामना किंवा आपली प्रगती होत नाही. आणि मला तर वाटतं ना की एखाद्याला आता समजा 108 पारायण मी केलेले आहेत आणि 21 पारायणामध्येच मला अनुभव आला. तिचे पारायण करण्यात जेवढी आतुरता असते ना तर तेवढी राहत नाही. आपण माणूस आहोत बरं का. जर तुमची कामे झाली ना मग हे करण्याच्या आधीच जी काही तळमळ असते ना आपली, तर ती खूप असते आणि झाल्यावर मग आपण हे करत असतो, हे ठीक आहे. माझं वैयक्तिक सांगते की माझ्याकडून पूर्ण सेवा करून घेतात आणि मगच महाराज जे काही द्यायचं असेल किंवा माझ्यासाठी जे योग्य आहे तेव्हा महाराज देतात. म्हणून मी तुम्हाला सांगते ना, उलट आधी चांगलं की सगळं करून तेवढे 108 पारायण आपण इतक्या प्रामाणिकपणे करत असतो, इतक्या आत्मतेने करत असतो ना की जेवढं आधी पारायण झालं की अरे हा आपलं काम झालेलं आहे, मग आपण आता सेवा करायची आहे तर ती सेवा करायची आहे पूर्ण या हेतूने सेवा करतो. पण जेव्हा आपली ती सेवा करायची असते ना की नाही मला 108 पारायण माझ्याकडून करून घेणार आहेत महाराज, तर मला हे पाहिजेल आहे, मला ते करायचं आहे तर ते करायचं आहे, त्याच हेतूने आपण एकदम तळमळीने ना रोज व्यवस्थित पारायण करतो. तुम्हाला पण याचा अनुभव आला असेल. म्हणून जोपर्यंत आपल्या मनोकामना पूर्ण होत नाही त्या अडचणी येऊ नाही म्हणून आपल्याला नारळ खडी साखर ठेवायची असते. तर हे कुठलं काही म्हणतो ना की साकडं नाही आहे किंवा कुठलं पण आपण महाराजांना आपल्याला काही द्यायचं नाही आहे, आम्हीच दाखवायची नाही आहे, आपल्या अडचणी येऊ नाही म्हणून ते करायचं असतं. आता मनातील इच्छा पूर्ण झाल्या की सगळी कामं आपली झाली, सगळं छान झालं की महाराज तुम्ही माझ्याकडून करून घेतलं, माझ्या मनातील इच्छा पूर्ण झाल्या. कधी महाराजांकडे गेलात का? आधी सांगितलं की महाराज आनंद होतो आणि आपण लगेच thank you म्हणतो की स्वामी तुम्ही माझं ऐकलं.
माझ्या मनातील इच्छा कंप्लीट झाल्या, जे असेल ते झालं, पण त्याच्यानंतर कधी मठात, केंद्रात, मंदिरात गेलात का? परत गेल्यावर जर तुमची इच्छा असेल तर आपण खूप काही देणं लागतो, पण जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही परत तुमच्या मनातील इच्छा पूर्ण झाल्यावर परत नारळ खडी साखर घेऊन जाऊ शकता. जर तुमची इच्छा असेल तर जाऊन महाराजांच्या चरणी रुजू करू शकता. कारण ती सेवा रुजू झाली ना तर आधी कशाला गेलो होतो आपण की महाराज माझ्याकडून ती मी जी काही सेवा करत आहे ना तर ती तुम्ही पूर्ण करून घ्या याच्यासाठी गेलो होतो. आता आपण का बरं जातो आहोत, तर आपण याच्यासाठी जात आहोत की महाराज ज्या काही कारणासाठी माझ्या सेवा होत्या तर त्या तुम्ही पूर्ण करून घेतल्या, तर ती सेवा तुमच्या चरणी माझी रुजू झाली. रुजू झाली आधी सुरुवातीला का गे महाराज माझ्याकडून तुम्ही सेवा करून घ्या बरं का, आणि जे काही आहे त्या अडचणी सगळे दुःख कमी होऊन द्या आणि माझी सेवा सुखरूपपणे होऊन द्या. तर ती झाली मग सेवा, तर तुमच्या चरणी ती रुजू झाली आणि मनातील इच्छा पूर्ण झाल्या. हे करण्यासाठी आपण कधी जातो की फक्त काम झालं की कृतज्ञतासुद्धा व्यक्त करायची असते, कारण ज्याच्यामुळे सगळे आपल्या आयुष्यातील काहीतरी गोष्टी आहेत ज्याच्यासाठी आपण खूप प्रयत्न करत होतो, ज्याच्यासाठी आपण किती वर्ष वाट पाहिली, पण ती महाराजांच्या सेवेने आणि अर्थात तुमच्या कष्टाने सुद्धा घरात बसून सेवा करून महाराज कधी पावत नाहीत. प्रामाणिकपणे तुमचे कष्ट, तुमचे अथंग कष्ट महाराज बघत असतात. त्याच्याबरोबर आपले ते फळ आणि आपले कर्मसुद्धा महत्त्वाचे असतात. आपण जेव्हा आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात तर तेव्हा आपण महाराजांकडे जाऊन thank you म्हणतो का, तर तेव्हा आपण नारळ खडी साखर ठेवायची असते जर तुमची इच्छा असेल तर, आणि म्हणायचं की महाराज जी काही सेवा माझ्याकडून तोडकी मोडकी तुम्ही करून घेतलेली आहे तर ती मी तुमच्या चरणी रुजू करते आणि जे काही मनातील इच्छा पूर्ण झालेल्या आहेत तर त्याच्यासाठी तुम्ही thank you म्हणावं. हे खरं असतं आणि हे करायचं असतं. ताई माझ्या जवळपास मंदिर नाही आहे, केंद्र नाही आहे, पण जर माझी इच्छा पूर्ण झालेली आहे तर मग मी 20-30 किलोमीटर जाऊन महाराजांचे आभार मानू शकत नाही का? तर आजही बघा कितीतरी लोकं आहेत जे जर पौर्णिमेला अक्कलकोटला जातात, पण खरंच तुम्ही खूप भाग्यवान आहात की जेव्हा तुम्ही अक्कलकोटला जाता, जर पौर्णिमेला अक्कलकोटला जाणं, जर अमावस्येला अक्कलकोटला जाणं ही किती मोठी सेवा घडत आहे. आणि जे जर पौर्णिमेला असे 12 पौर्णिमा करतात किंवा 12 अमावस्या करतात ना, तर त्यांच्या आयुष्यात कधीच कुठलेच दुःख संकट येत नाहीत. आणि असे असंख्य स्वामी भक्त आहेत जे जातात, म्हणजे ते खरंच खूप भाग्यवान असेल, खूप तुमच्या मागच्या जन्माची ती पुण्याई असेल आणि तुम्ही जर पौर्णिमेला जाता. आजही बऱ्याच महिला आहेत जे दिंडोरीला जाऊन किंवा त्र्यंबकेश्वरला जाऊन जे जर महिन्याला पारायण करतात, नवनाथ पारायण करतात, सामूहिक नवनाथ पारायण करतात किंवा हवनयुक्त गुरुचरित्र पारायण करतात. खूप भाग्यवान आहात. तर ही सेवा करायला लोकांचं आयुष्य जातं. एकदा गुरुचरित्र पारायण लोकांचं तर असं असतं ना की एकदा केलं की झालं बाबा, मी तर परत नाही. तर मग अशा बऱ्याच महिला आहेत की ज्या जर महिन्याला एकदम प्राऊडली गुरुचरित्र पारायण करतात, सगळं महाराज करून घेतात.
आपण कोणी नाही, पण जेव्हा आपले कामे होतात ना, अगदी नाही जरी झाले तर चला मी 11 गुरुवार केले आणि नाही झाले माझ्या मनातील इच्छा 11 गुरुवारपर्यंत, पण तरी पण नाही झाला तर तरी पण जाऊन ती सेवा रुजू करावी लागते ना, की महाराज तुमची माझ्याकडून तुमची मोडकी तोडकी सेवा झालेली आहे बरं का, रुजू करत आहे, केव्हा द्यायचं, काय द्यायचं, कसं द्यायचं, कोणाला द्यायचं, हे सगळं त्यांना माहिती असतं. आपलं ठरवलेलं सगळं ठरवलेलं आहे ना, विचार करण्यात अर्थ नाही आहे. ठरवलं आहे ना, मला माहिती आहे, पण ते चांगलं घडावं किंवा ते अजूनही व्यवस्थित घडावं याच्यासाठी तर आपण सेवा करू शकतो, नामजप करू शकतो. महाराजांना तुमच्याकडून हे जे काही आपण महाराजांना छानपैकी वस्त्र घालतो ना, छानपैकी फेटा घालतो ना, किंवा काही त्यांना खायला देतो, त्यांना काडीचा रस नाही आहे, हे वस्त्र महाराजांना घालतो का घालतो? आपली इच्छा असते की आपण म्हणतो ना की आपण त्यांच्याप्रती कृतज्ञ आहे, की आपण डेकोरेशन वगैरे सगळं करत असतो, पण त्यांना याच्यात रस नाही आहे. त्यांना तुम्ही आवडता, तुमची भक्ती आवडते, तुमचं मन आवडतं की याच्या आयुष्यात जर मी थोडेसे दुःख दिले, थोड्याशा अडचणी दिल्या तर तो काय करतो, तो माझ्यावर चिडतो का, किंवा तो माझी सेवा बंद करतो का, तो माझी सेवा सोडून देतो का? महाराजांच्या सेवेत येणं सगळ्यात सोपं आहे, त्याहून सोपं काय आहे सेवा सोडून देणं. पण सगळ्यात अवघड काय आहे की महाराजांच्या सेवेत टिकून राहणं. आज असेही खूप लोक आहेत जे सेवेत आले, सेवा केली, इच्छा कंप्लीट झाली नाही म्हणून आम्हाला काहीतरी बोलून ते निघून जातात, पण ते त्यांचे कर्म आहेत. आणि असे लोक आहेत अखंड ज्यांच्या आयुष्यामध्ये खरंच खूप अडचणी आहेत, पण त्यांची स्वामी सेवा थोडीसुद्धा कमी झाली नाही आणि हीच खरी महाराजांची देण आहे आपल्याला. आणि आयुष्यात जरी अडचणी आले, संकट आले, स्वामी सेवा सोडायची नाही आणि ती आपल्या मरेपर्यंत आपल्यासोबत असणार आहे. कर्म आपल्याला मरेनंतर जो काही आत्माचा प्रवास आहे ना, तर त्यालासुद्धा कामाला येणार आहे. म्हणून स्वामी मार्गात येणं सोपं आहे आणि जाणं तर त्याहून सोपं आहे, पण टिकणं खूप अवघड आहे. पण आपला तोच खरा महत्त्वाचा काळ आहे की आपण टिकतो ना, काही पण हो, मग अडचणी येऊ, दुःख येऊ, संकट येऊ, त्रास आले, आपल्या सेवा वाढणार, आपल्या अडचणी कमी होणार नाही. कारण महाराजांनी त्यांनी सगळं रचून ठेवलेलं आहे, सगळे खेळ त्यांनी मांडून ठेवलेले आहेत. जसं सांगितलं आहे तसं आपल्याला करायचं आहे. तर त्यांच्या चरणांशी आपल्याला लीन व्हायचं आहे, यात काही शंका नाही. कारण जो जो महाराजांच्या चरणांजवळ आला आहे ना, तर त्याचा योगक्षेम स्वतः महाराज चालवतात, बाकी दुसरं काहीच बघायची गरज आपल्याला पडत नाही. पण त्याच्यासोबत आपले कर्म पण खूप चांगलं असणं महत्त्वाचं आहे. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.